नमस्कार सर्वांना. आज मोंटू आणि मी आहे बरं का घरामध्ये. तर मोंटू रोज काही ना काही खायला आणतो ताजं ताजं. आज पण आणलं ताजं ताजं काही. तर हे बघा, जामून आणलं ताजं ताजं. गार्डनमध्ये जामूनचं झाड आहे. रोज दोन तीन दोन तीन जामून घेऊन येतो, एकदम ताजे ताजे एकदम. हे बघा, कुठेच डॅमेज नाही, कुठेच फुटलेलं नाही पण नाही, काही नाही, एकदम ताजं ताजं. बोलते झाड कसं काय आणलं रे?
एक दगड मारलं, तुटले.
<laughs> एक दगड मारला आणि तुटलं.
लय तुटत द्यायला केलं माझ्या मित्रांनो.
हो का? भारी लागते बरं का. त्या दिवशी आईस्क्रीम आणली, परत जामून आणलं, भेलपुरी आणली, परत जामून जामून तर रोजच आणू लागला तो. गार्डनमध्ये जातो, घेऊन येतो आणि जातो, लगेच लगेच घेऊन येतो जामून. थोडेसे आहे डोळे बंद करण्यासारखे, पण टेस्टी आहे. मध्ये करून ना म्हणून असे अवतार झाला, तोंडाला घाम घीम आला त्याच्या. इतकंच जामून तर खातो, स्वस्त असतात ते म्हणायचे, काही फारसे महाग पण नसतात. पण हे जे एखादं जामून झाडाचं तोडून एकदम ताजं ताजं मोंटू घेऊन येतो, तर लय भारी लागतं. तुम्ही काऊन नाही खाल्लं रे? काल तर मग मोंटूने आंबा आणला होता बरं का. आंबा आणायला एवढा गोड, एवढा गोड होता ना तो, काय लय गोड होता. मानसी पप्पाला खूप आवडला तो आंबा. काय रिझल्ट कधी आहे शाळेचा? तर त्याचे पहिला भेल, वडापाव, फणस, फॅमिली पॅक आईस्क्रीम. माणसं गेली तेव्हापासून रोज काही ना काही, काही ना काही थोडं थोडंसं घेऊन येतो घरी खायला. दोन मीच आहे, तर काही ना काही घेऊन येतो खायला. मोंटू खरंच खूप भारी बरं का. सोन पण राहत नाही कुठे. त्याला आता गावी पण न्यायचं नाही मला, कारण ऊन खूप आहे गावी. ऊन लय आहे म्हणतो गावाले. मी सांगतो ना, ऊन लय गावाले, मला नाही माहीत म्हणजे. गावाला खूप ऊन आहे, म्हणून त्याला मोंटूला न्यायचं मन नाही आहे, कारण उन्हामुळे बिमार होण्याचे जास्त चान्सेस असतात, ऊन वगैरे हां, फोन घरीच ठेवीन मी.
फोन घरीच ठेवायचा. बापाचा.
हां, पापाचा माया फोन घरीच आणि मी गावाला जाईन.
गावाला भेटते.
गावाला काय भेटते बोल? पेढा.
गोड.
गोल्डन काय भेटते गावाला? काहीच तर नाही भेटत.
ते काही सुपारी असते.
सुपारीवाणी काय असते सुपारीवाणी? मला पण नाही.
त्या एकदम स्वाद असं चांगला येते.
स्वाद चांगला असते सुपारीवाणी.
वास बी चांगला येते.
काथा
म्हणजे
काय माहीत काय खायचं, मला पण माहीत नाही. तर असे मोंटूसोबत सहसा मोंटू मी नसते, कारण मानसी कुठे जातच नाही आहे. मग मानसीला लागली सुट्टी शाळेला, शाळा नाही आहे मानसीला.
मग गावाला आपण मला गावाला येणार.
मानसी गेली गावी. अ
गावाला.
गावाला काय करशील एवढं उन्हात आणायचं?
मला का नाही माहित, मला गावाला येणार.
इतकं ऊन आहे ना गावी, खूप ऊन आहे बरं का गावी, इतकं ऊन आहे ना आमच्या गावाकडे तर खूप ऊन आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ऊन असो आहे तर ऊन तर राहणारच आहे, पण महत्त्वाचं म्हणजे तिथे पहिले झाडं वगैरे होते बसायला सावलीत, पण आता तिथे झाडं वगैरे काय ते सगळे झाडं तोडले.
मग घरात नाही बसू शकत का?
आणि घरात किती ऊन लागतं, गरम होतं, वरून पत्रे असतात, ते पत्रे गरम होतात, अति गरम होते, एकदम जाम गरमी लागते. त्याच्यामुळे ना मोंटूला नाही, त्याच्यामुळे ना गावी मोंटूला न्यायचं नाही ह्या वर्षी.
देवघरात नाही होत. देवघरात.
हां,
देवघरात घरात नाही.
सगळीकडेच गरम होते गावाले,
नाही होत.
कारण झाडाखाली थोडं चांगलं वाटतं, थंडगार हवा वगैरे येते तर. पण घरातल्या घरात राहिले ना तर अजिबात थंड लागत नाही, इतकं ऊन लागतं, इतकं गरम ऊन लागतं, जाम ऊन लागतं. जामून खाल्लं काल पण, जामून खाल्लं, चायनीज खाल्लं. काय काय मानसी घरी नाही तर आम्ही काय काय खातो. माणसं असली की खातो, पण माणसेला किरकिर करते, त्याच्यामुळे माणसासोबत काही फारसं बरं वाटत नाही. म्हणून मोंटू काही किरकिर वगैरे करत नाही आहे. पहिलं तसं नको ना.
कोण?
मोंटू फोनसाठी गोड गोड बोलतो माझ्यासाठी, बाकी दुसरं काय नाही. <laughs> फोनसाठी मला काय काय खायला आणतो, फोनसाठी गोड गोड बोलतो, फोनसाठी ऐकतो. चला मशीन लावली आता कपडे धुवायला, मशीनचं झालं, वॉश झाला, त्याच्यात परत पाणी टाकून एकदा स्पिन करते आणि बंद करते. तर म्हणून तुला पाहायचं आहे मोबाईल आणि मला करायचे माझे कामं. बाकी आजचं मोंटूचं जामून तुम्हाला दाखवलं मी, कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी. असं कसं बाय आहे पाहिलं का असं बाय दात दाखवते. पाहिलं की मोंटू स्वच्छ दात घासतो, एकदम व्हाईट व्हाईट. तर चला.